की मुंबईमध्ये स्थानिक मुंबईकरांना परप्रांतीयांकडनं त्रास दिला जातो. अनेक व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत, आपण बघतोय, असं दिसतं तुम्हाला?
त्रास दिला जातो नाही, तुच्छ तुच्छ लेखतात आता, तुच्छ लेखतात मराठी माणसांना, परप्रांतीय तुच्छ लेखतात.
नाही नाही, दिसायला त्रास दिला जातो हे खरंच आहे.
कुठल्याही समाजाचा असू देत, मराठी माणसाला बिलकुल इज्जत नाही. कुठल्या मंदिरमध्ये जाऊन दे, ह्याच्यामध्ये मराठी माणसाला इज्जतच नाही. आणि मराठी माणसाचं नेतृत्व पण एवढं खास कुठलं नाही. आता बाळासाहेब होते तोपर्यंत मराठी माणसाला इज्जत होती, आता मराठी माणसाला इज्जत शून्य आहे. नाही उद्धव साहेबांच्याकडून नाही, राजसाहेबांच्याकडून नाही. तर हेच लोक आता परप्रांतीयांना जवळ करतात.
नाही, हे लोक काय करायला लागले, ते पर्सनॅलिटी करायला लागले. कोण आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आणखी ही राजकीय आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करते ते. तर मराठी माणसांना हे केलं, इथून तर मिल गेल्यापासून सगळे इथून बाहेर गावी घालवलीत. हां, अजून त्यांना घरं नाही मिळाली. त्या संदर्भात काय चाललं आहे? काहीच नाही. लोकांना बेघर करून ठेवलेलं मराठी माणसांना कुठल्या शाखेमध्ये कुठं जा.
कुठल्या शाखेमध्ये जा, कुठल्या मनसेच्या ऑफिसमध्ये जा,
त्यामुळे लोकांना आज मराठी माणसाला इथं सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे.
तुच्छ तुच्छ लेख
तुच्छ बंधन ह्यांना कुठं अस्तित्व ठेवलं नाही पाहिजे.
अस्तित्व ठेवलंच नाही.
तुम्ही आज ह्याचा RTOला जावा, त्यांना लगेच लायसन आणखी परमिट मिळते. अरे तुम्ही 50 वर्ष तुम्ही आम्हाला रहिवासी दाखला मागताय आणि मग त्यांना 50 वर्ष इथं रहिवासी आहेत का ते? त्यांना तुम्ही RTOमध्ये हे देताय,
लायसन देत आहे,
लायसन देताय, नंतर परमिट देताय. हे कुठं तुमचा कायदा गेला? हा कायदा बनवा आणि तरच मराठी माणूस इथं राहील. मराठी माणूस इथला स्थानिक महाराष्ट्रातला राहणारा, त्याला तुम्ही पहिला प्राधान्य द्या आणि नंतर इतरांना द्या, बाहेर न आलेल्यांना. ह्याच्यासाठी हे व्यवस्था व्हावी. हे राजकीय नेत्यांकडं, राजकीय नेत्यांनी करावी.
यांनी करावी ती.
सर्व पक्ष बघू नका, समाज बघा, मराठा समाज बघा.
पोलीस स्टेशनला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, रेशनिंग ऑफिसला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, कस्टमला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत, म्हाडाला गेलं मराठी माणसाला इज्जत देत नाहीत. परप्रांतीयच पुढे जातात, परप्रांतीयच पुढे सेटलमेंट तेच करतात.
मग
आजचे दलाल 100% दलाल परप्रांतीय आहेत. मराठी माणसाचा एकाही कुठं हे कुठल्या ऑफिसला चालत नाही. मग गव्हर्नमेंटचा असल्या तरी चालत नाही, काय वजन आहे का बोलतात. परप्रांतीयाकडे लगेच काम होतं,
वजन टाकून देतात ते, कामं करून देतात ते.
वजन टाकून त्यांच्याकडे ठरलेलंच आहे. तुम्हाला साधा रेशनिंग कॉपीला फॉर्म मिळणार नाही भरायसाठी मराठी माणसाला, दलालाकडे गेलं की लगेच फॉर्म येतो.
का होत असेल?
हां, आता मराठी माणसाचा कमजोरपणा आहे तो.
का होत असेल असं?
मराठी माणसाला नेतृत्व कुठं आहे आता? मराठी माणसाकडे सक्षम नेतृत्व कुठं आहे लढणारं? हे म्हणतात की आम्हाला मतं द्या, आमचा निवडून द्या. मतं दिलं म्हणजे का तुम्ही मराठी सगळे बाळगणार आहे? तुमच्याकडे परप्रांतीय नाही ते, तुमच्या मराठी नेतृत्वाकडे परप्रांतीय मतं देतात ना तुम्हाला पण. तुम्ही कुणाची बाजू पहिली घ्यायला पाहिजेत?
नाही, आता मुद्दा काय की ते जे कल्याणमध्ये घडलं,
कल्याणमध्ये काय कुठेच म्हणजे कल्याणमध्ये नाही, सगळ्याच ठिकाणी मराठी माणसाला तुच्छ लेखतात.
ह्यांच्या मनसेच्या ऑफिसमध्ये गेले तरी परप्रांतीयच आहेत, शिवसेनेच्या शाखेमध्ये गेले तर परप्रांतीयच पुढे आहेत, ठेले ह्यांचेच आहेत, हेच लोक लावायला देतात.
नाही, हे जर परप्रांतीय इकडे महाराष्ट्रात येतात, मुंबईत राहतात, त्यांना मराठी का येत नाही हा मोठा विषय आहे. आपण जर एका ठिकाणी 25 वर्ष 50 वर्ष राहतोय, मग कोणत्याही भाषेतले असतील, पण त्यांनी तुम्हाला असं वाटत नाही की त्यांना मराठी अस्खलित
शिकावं त्यांनी, जरूर त्यांनी शिकावं.
शिकलं पाहिजे,
आणि आम्ही पण हिंदी शिकलं पाहिजेत. काय आम्हाला महाराष्ट्रातून म्हणजे मराठाचा आम्हाला नोकरीसाठी बाहेर जावं लागतं. सगळ्यांनी मातृभाषाही सगळ्यांनी शिकली पाहिजेत, परप्रांतीयांनी पण शिकली पाहिजेत आणि मराठ्यांनी पण बाहेरची भाषा शिकली पाहिजेत.
आता हेच तुम्ही कर्नाटकमध्ये गेलात, तमिळनाडूमध्ये गेलात, तर तिकडे
सगळ्या
त्यांच्याच भाषा वापरतात,
त्यांची,
त्यांचीच भाषा वापरणार,
त्यांच्या त्या त्या हे जे स्टेटची त्या स्टेटला ते भाषा
त्यांची ज्या प्रमाणे
प्राधान्य पाहिजेतच.
वापरतात.
मग आपल्याकडे का होत नाही असं का वाटतं तुम्हाला?
नाही होत ना, म्हणजे आपल्याबद्दल राजकारण खूप आहे. कारण काय माहिती आहे, इथं असं चाललं आहे की प्रत्येकजण प्रत्येकाची पोली भात चाललेलं आहे. मी तर म्हणतो बाळासाहेबांनंतर ना उद्धव साहेब आणि राजसाहेबांनी जी मराठी माणसासाठी एकत्र येणं काळाची गरज आहे, हे मेन मुद्दा आहे. भले त्यांचं पक्ष वेगळे असेल पण मराठी माणसासाठी त्यांनी एकत्र यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या परप्रांतीपासून जे काय मराठी माणसावर जे काय गलचेपी होते किंवा जे हल्ले होते ते कुठे थांबले पाहिजे आणि त्यांना जशा तसं पण मराठी माणसांना उत्तर दिलं पाहिजे. कारण काय माहिती आहे, शेवटी आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. तर भूमिपुत्रावर येऊन जर इतर कोण जर समाज येऊन जर आमच्या भूमिपुत्रावर जर हात अतिक्रमण असेल तर कुठेतरी ते थांबलं पाहिजे.
अतिक्रमण करत असत
आम्ही त्यांना साईडला करत नाही, पण त्यांनी इथे राहून जशी ह्याप्रमाणे राहिलं पाहिजे त्याप्रमाणे ते राहिलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे म्हणायचं की दादागिरी खपून घेतली जाणार नाही.
सर्व रूल
नाही नाही, खपवून घेतली जाणार, दादागिरी तरी कधीच खपवून घेतली जाणार नाही.
इथला अहो इथला महाराष्ट्रातला रूल रेग्युलेशन त्यांनी पूर्ण हे केला पाहिजे, मान्य केला पाहिजे. इथल्या रूल रेग्युलेशनला त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि हे राजकीय नेते आहेत, आता हे बोलत आमचे सुनील जायलकर, त्याप्रमाणे राज ठाकरे आणखी उद्धवजी ह्या दोन नेत्यांनी मराठी माणसासाठी एकत्र यावं आणि लोकांना न्याय द्यावा,
उद्धव ठाकरे
तो मुद्दा उचलून धरावा त्याने.
एवढाच मुद्दा.
मला एक सांगा, तुमच्यापैकी तुम्ही चौघं जण आहात, तुमच्यापैकी कुणाचा असा अनुभव आहे कुठल्या तरी परप्रांतीयाकडनं कधी ऐकण्यात असेल असा त्रास दिलेला तुम्हाला काही?
मी तरी म्हणजे आपलं आपलं
आम्हाला तर काय दिलेलं असं वाटत नाही, पण हे आता काय कुठं कुठं आता घडतंय ते थांबलं पाहिजे.
आतापर्यंत असं नाही आहे, पण ज्या ठिकाणी होत आहे ना ते कुठे थांबलं पाहिजे बस. कुठे होतंय ना जे ज्या ठिकाणी ठीक आहे. आता काय असं होतं आहे की बाबा एका बिल्डिंगमध्ये समजा सर्व सर्व समाज एकत्र आहे आणि समजा मराठी समाज मच्छी मटण खात असेल आणि एखादा जर कोण बाहेरची व्यक्ती बोलत असेल की तुम्ही हे खायचं नाही, अरे पण ज्याचं खाद्य आहे तो खाणारच आहे ना, त्यामुळे तुम्हाला विरोध करू शकत तुम्ही नाही आहे. आणि ते विरोध करताय पण आणि त्यांना मारताय पण, ते कुठे चालणार नाही. आणि हे ह्या मराठी माणसांना अशा लोकांपास लोकांना कधीच माफ करणार नाही. जर उठाव केला ना तर खरोखरच असा उठाव होईल की ह्या लोकांना इथून पळायची वेळ येईल.
राहणं मुश्किल होईल, राहणं मुश्किल होईल, राहणं मुश्किल.
एवढं मुंबऱ्याचं नाही तर कल्याणचं प्रकरण चालणार नाही हो.
कल्याण आज कितीतरी प्रकरण हे चाललेलं आहे, त्याच्यावर काहीतरी कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करून पास करून हे जे काय होतं ह्याला प्रतिबंध झाला पाहिजे. आज मराठी पूर्वी मराठी माणसं हां मग हे झालं पाहिजे.
आणि यांच्या ऑफिसमधनं सुद्धा
दुसरी गोष्ट साहेब, येणारे आता महानगरपालिकेमध्ये माझा कुठल्या समाजाबद्दल विरोध नाही, पण तो कुठल्याही पक्षातून मराठी माणूस उभा राहिला पाहिजे, त्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. तिथं कुठले परप्रांतीय किंवा इतर कुठला समाज त्या कॉर्पोरेटर किंवा कुठला उमेदवार उभा उभा कामा नाही. कारण काय माहिती आहे, जर आज जर समजा संख्या बघितली आपण तर उद्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये 100च्या वर जर परप्रांतीय जर या महानगरपालिकेत जर नगरसेवक झाले तर उद्या त्यांच्या हाताखाली या मराठी माणसाला भरडला जाईल. त्याच्यामुळे कुठेतरी हा थांबलं पाहिजे. राजकीय पक्षांनी पण विचार केला पाहिजे की भले कुठल्याही पक्ष असो, पण तिथं मुंबईमध्ये हा मराठी माणसालाच तिथं संधी दिली पाहिजे.
ह्याच्यातनं एक हे पाठवा. नाही नाही, आणि सरकारनं बी असे केले पाहिजेत, मराठी माणसालाच निवडणुकीला उभं केलं पाहिजेत. मताची हे पण ते मत नाही देऊ दे ना,
तर आपली ताकद किती आहे ती कळ.
आपली ताकद किती आहे ते आपल्याच माणसांना उभं तिकीट दिलं पाहिजेत.
हे करा, काम झालं पाहिजे सगळ्या पक्षातून.
तुम्ही परप्रांतीयांना निवडून आणणार आणि मराठी मराठी म्हणून घेणार, चालणार आहे का ते?
मग
तुम्ही महाराष्ट्र शासनानं उमेदवारसुद्धा मराठीच दिला पाहिजेत प्रत्येक एरियामध्ये, तो येऊ दे नाही ते पडू देत.
तर तुम्हाला वाटतं की मराठी माणसाला न्याय मिळेल,
हो, तर मराठी माणसाला कायम स्थान
न्याय मिळाला, न्याय मिळाला, न्याय मिळाला.
तेव्हा न्याय मिळेल आणि तेव्हा सगळ्यांना मराठी आली पाहिजे.
मराठी आली पाहिजे.
एवढंच माझं म्हणणं आहे की फक्त ह्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी जर समजा काय करत असेल तर उद्धव साहेब, राज ठाकरे यांनी एकत्र येणं ही कालाची गरज आहे.
चला त्यांनी
तेच ह्या महाराष्ट्राचं किंवा मराठी माणसाचं भलं करू शकतील, बाकी इतर कोणाचा आमच्या भरोसा नाही आहे.
चला यांनी यांच्या प्रतिक्रिया आम्हाला दिलेल्या आहेत आणि यांनी म्हटलंय की जर मराठी माणूस एकत्र आला तरच महाराष्ट्राचं कल्याण होईल. आणि हे जे सगळं चाललेलं आहे मराठीवरनं वाद, मराठी भाषेवरनं वाद, परप्रांतीय जरी इथे आलेले आहेत त्यांनी मराठी शिकावं, त्यांना कळत जरी असेल तरी त्यांनी इथल्या स्थानिक लोकांना त्रास न देता त्यांच्यावर कसं वावरावं हे त्यांनी शिकावं, असं ह्या सगळ्या मंडळीने आपल्याला सांगितलेलं आहे.